नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. दिल्लीचे मुख्यमंत्री तुरुंगात असून सुद्धा मुख्यमंत्री पदावरती बसलेले आणि ज्यांना आता मुख्यमंत्री पदाच्या कार्यालयात जायचं नाही या अटीवरती जामीन मिळालेला आहे ते अरविंद केजरीवाल हे बाहेर पडल्याच्या नंतर आजच्या सकाळच्या वर्तमानपत्रांनी अशा काही बातम्या दिल्या, सत्याचा विजय. म्हणजे प्रत्यक्ष राजकारणी काय आणि कसे वागतात आपण समजू शकतो, त्यांचा 24 तासचा धंदाच राजकारण आहे. पण त्यांना पाठिंबा देणारे, स्वतःला पत्रकार विचारवंत म्हणून घेणारे हे जे सगळे लिब्रांडो आम्ही ज्यांना म्हणतो त्याचं कारण हे आजच्या तुम्ही हेडिंग बघा, घडलेलं इतकंच आहे की दीर्घकाळपर्यंत तुम्ही त्यांना ताब्यामध्ये घेतलेलं आहे, त्यांच्या विरुद्ध सकृतदर्शनी पुरावे असले तरी जास्त काळ त्यांना तुरुंगात ठेवता येणार नाही ह्या कारणाने त्यांची मुक्तता जामिनावरती केलेली आहे, त्यांच्यावरच्या गुन्ह्यातून त्यांची मुक्तता झालेली नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यांना ज्या अटीवरती बाहेर सोडलेले त्याच्यामध्ये सगळ्यात मानहानीकारक अटी अशी आहे की मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला त्या कार्यालयात जाता येणार नाही, मुख्यमंत्री म्हणून तुम्हाला कुठल्याही फाईलवरती सही करता येणार नाही, जो खटला चालू आहे त्याच्या संदर्भात त्याला बाधा आणणारं कुठलंही वक्तव्य तुम्हाला करता येणार नाही, अशा एकूण 6 अटी त्यांना घातल्यात आणि बाहेर सोडले. हे सगळं माहीत असताना सर्वोच्च न्यायालयाची सुनावणी आता ह्याच्यामध्ये चालू आहे, म्हणजे ऑनलाईन चालू असते, म्हणजे तुम्हाला ते सगळं पूर्णपणे कॅमेरा ऑन कॅमेरा असल्यामुळे सगळं वाचता येतं, सगळं ऐकता येतं, सगळं पाहता येतं. कुणाही सर्वसामान्य माणसाला तेव्हा न्यायाधीश काय बोललेले आहेत आणि काय अटी सगळं स्पष्ट आहे समोर. आणि तरीही ही ढोंग असं करतात की सत्याचा विजय, सत्याचा विजय कसा होऊ शकेल ह्याच्यामध्ये? अजूनही ही सगळी प्रक्रिया चालू आहे, अजूनही तुमच्यावरचा डाग मिटलेला नाही. अजून एक सगळ्यात मोठं ह्यांचं ढोंग कसं आहे माहिती आहे का, हे बदमाशपणा लक्षात घ्या तुम्ही. लोकसभेची निवडणूक होती, लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ठरून ठरून तुम्ही अरविंद केजरीवाल यांना तुरुंगात टाकलं आणि विरोधी पक्ष सगळी बोंब केली. हे सगळं जाणून त्या पार्श्वभूमीवरती त्यांना बाहेर सोडण्यात आलं, म्हणजे जामिनावरतीच त्यांनी प्रचार केला. विशेषतः दिल्लीतल्या 7 जागांवरती आम आदमी पक्ष आणि काँग्रेसने युती केली होती. मला वाटतं काहीतरी त्यांनी 4 आणि 3 अशा 7 जागा लढवल्या होत्या. तेव्हा यांचं काय म्हणणं होतं, प्रचारात असा केलेला आहे, म्हणजे बघा हे कसे डांबरट आहेत ते, की लोकच आता ठरवतील, लोकांना जर अरविंद केजरीवाल निर्दोष वाटत असेल तर ते मदत देतील आणि आम्ही बाहेर पडू आणि ह्यांना तुरुंगात घालू. काय झालं, हे जे काही बोलत होते किंवा त्यांना पाठिंबा देणारे पत्रकार, लिब्रांडू विचारवंत हे सगळे काय बोलत होते की ह्या सर्वोच्च न्यायालयाला कसं विकत घेतलेलं आहे आणि आता जनतेच्या न्यायालयात आम्ही जाणार तर जनताच फैसला, जनताने फैसला सुनावला.
जनतेच्या न्यायालयामध्ये तुम्ही हारला. दिल्लीच्या 7 पैकी एकही जागा न काँग्रेसला जिंकता आली न आम आदमी पक्षाला जिंकता आली. सातीच्या साती जागा भाजपने जिंकल्या. मग तुमच्या म्हणण्याप्रमाणे तुम्हाला आता हा लोकांचा फैसला जो आहे तो मंजूर आहे की नाही? जनता की अदालत, जनता की अदालत, मग जनताच्या अदालतीने तुम्हाला बाजूला ठेवलं, तुम्हाला सत्ता दिली नाही, मग तुम्ही हे मान्य करणार की नाही? आज तुम्ही फक्त तुम्हाला जामीन मिळाला तर काय सत्याचा विजय झाला म्हणून वर्तमानपत्र हेडिंग देणार, लगे मिरवणुका काढणार, लगे त्यांचे प्रवक्ते ज्या पद्धतीनं बोलायला लागलेले आहेत, हे काय चाललंय काय? आत्ता हरियाणाची निवडणूक तोंडावरती आहे. आम्ही यापूर्वी पण व्हिडिओ केलेला होता. हरियाणामध्ये इंडी आघाडीचा बट्ट्याबोळ झालेला आहे. काँग्रेसचं आणि आम आदमी पक्षाचे तिथे युती व्हायला तयार नाही. त्यांनी जेमतेम त्यांना काहीतरी 3, 4, 5 जागा दिल्या होत्या, ह्यांनी 10 मागितल्या. मग शेवटी त्यांनी कंटाळून 20 जागेवरती उमेदवार जाहीर केले, आता 40 जागेवरती उमेदवार जाहीर केले. 90 काहीतरी तिथे विधानसभेच्या जागा आहे, त्याच्यातल्या 40 जागांवरती आम आदमी पक्षाने आपले आपले उमेदवार पण जाहीर करून टाकले. काँग्रेसचं आणि त्यांचं जय आणि दशा पद्धतीचं फाटतंय तिथे. किंवा तुम्ही म्हणू नका ना, तुम्ही इंडी आघाडी असं म्हणायची काही गरज नाही. तुम्ही तुमचं स्वतंत्रपणे लढतात पक्ष म्हणून, तुम्ही तुमचं जे लढायचं ते लढा, आव कशाला आणायला लागला? दिल्लीमध्ये सुद्धा तुम्ही तुमची आघाडी असं म्हणलात आणि पंजाबमध्ये आघाडी विस्कटली. आम आदमी पक्ष आणि काँग्रेस हे स्वतंत्र लढलेले आहेत पंजाबमध्ये, आता हरियाणामध्ये पण स्वतंत्र लढत आहेत. पश्चिम बंगालमध्ये निवडणुका झाल्या तेव्हा तृणमूल काँग्रेसने पूर्णपणे यांना नाकारून टाकलं आणि ते खरे सिद्ध झाले, कारण की त्यांच्या 28 जागा निवडून आल्या, ते कोणती जागा काहीतरी. आम आदमी पक्ष असो, त्याच्यानंतर ममता बॅनर्जींचा तृणमूल काँग्रेस असो किंवा हे काँग्रेस असो, हे इंडिया आघाडीतले पक्ष म्हणतात आणि एकमेकांमध्ये भांडत बसतात. आणि नंतर एरवी म्हणताना म्हणजे तुम्हाला जेव्हा न्यायालयाने सोडलं की लगेच सत्याचा विजय, संविधानाचं हे. आणि 2च दिवसापूर्वी पंतप्रधान हे सरन्यायाधीशांच्या घरी महालक्ष्मीच्या पूजेच्या साठी गेले, आरतीसाठी, गणेशाच्या आरतीसाठी गेले की लगेच संविधान खतरे में. आणि आता काय संविधान सगळं ओके, सगळं व्यवस्थित, लोकशाही सगळी टकाटक चालू आहे. आणि भाजपच्या विरोधामध्ये कशी आघाडी उघडायला पाहिजे असं सांगायचं आणि दुसरीकडून आपसामध्ये लढायचं. नेमकं काय चालू काय? सर्वसामान्य लोकांपर्यंत तुमचा काय याच्यामधून संदेश पोहोचतोय? आम्ही कालच एक व्हिडिओ केला होता या महाराष्ट्रातल्या खासदारांचा, प्रशांत पडोळे म्हणून ते भंडाऱ्याचे खासदार आहेत. गाडीच्या बॉनेटवर बसून त्यांनी कसं पूरग्रस्त भागाचा दौरा केला. विरोधी पक्ष, मी तुम्हाला 3-4 घटना तुमच्या समोर शांतपणे ठेवतो. पंतप्रधान मोदी महालक्ष्मीच्या पूजेसाठी सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या घरी गेले, हा एक प्रसंग. त्याच्यानंतर अरविंद केजरीवाल यांना जामीन मंजूर झालाय, फक्त ते बाहेर आलेले आहेत, अजून खटला चालू आहे, वर्तमानपत्रांनी दिलेलं हेडिंग आणि ह्यांची वक्तव्य.
महाराष्ट्रामध्ये याच वेळेस एक काँग्रेसचा खासदार, इंडिया आघाडीचा खासदार बॉनेटवर बसून पूरग्रस्त भागाची पाहणी करतो, त्याची रील समोर आली. हे विरोधी पक्ष किती आणि कशा पद्धतीनं बेजबाबदार आहेत हे फक्त आम्ही तुमच्या समोर ठेवायला लागलो. आणि हे पण का ठेवतोय मी तुम्हाला सांग की ज्यांचं ह्यांचं म्हणणं असायचं की विरोधी पक्ष नसेल तर लोकशाही असणार नाही, आता विरोधी पक्ष आहे, बळकट आहे. एकेकाळी राम मनोहर लोहिया सारखे लोक किंवा अटल बिहारी वाजपेयी सारखे जनसंघाचे तेव्हाचे लोक 2, 4, 5, 10 संख्येनं असायचे. स्वतंत्र पक्षाचे राजगोपालचारी सारखे लोक अक्षरशः 5, 25, 2, 4, 5, 10, 15, 20 अशा संख्येनं असायचे हे सगळे. पण यांनी उपस्थित केलेले मुद्दे इतके महत्वाचे असायचे की आजही त्याची चर्चा होते. आणि आजचा विरोधी पक्ष आतापर्यंतच्या भारताच्या इतिहासातला सगळ्यात मोठा विरोधी पक्ष आहे 234च्या पर्यंत. आणि तरी तुमचं काहीच मुद्दे म्हणजे तुम्ही इरिलेव्हंट म्हणजे निरर्थक पद्धतीनं समोर येतात लोकांच्या. आणि प्रत्येक वेळी तुलनाही काय करतात, मग त्या सत्ताधाऱ्यांनी कसं केलं. आम्ही मागच्याही व्हिडिओ सांगितलं, आताही परत सांगतो, अरे सत्ताधारी चुको किंवा बरोबर असो, त्यांच्या हातात सत्ता आहे, लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे. त्यांनी केलेल्या चुका तुम्ही दाखवून दिल्या आणि तुम्ही दुसरं काहीतरी चांगलं वागले तर तुम्हाला लोक निवडून देतील. तुम्ही जर त्यांच्यासारखं वागणार असाल तर लोक म्हणतील कसे जरी असले तरी ते एकत्र आहेत, ते सत्ताधारी, त्यांनाच आम्ही परत निवडून देऊ. आताच्या हरियाणा राज्यामध्ये ह्या आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल सुटलेत आणि उद्या प्रचार करणार असतील काँग्रेसच्या विरोधात. ह्यांचे मतदार काय म्हणतील ह्यांना, भाजपचे मतदार काय म्हणतील हे मी सांगत नाहीये. तथाकथित सेक्युलर पक्ष म्हणून तुमचा जो काही मतदार आहे तोच काँग्रेसचा मतदार आहे आणि तोच बाकीच्या सेक्युलर पक्षांचा पण मतदार आहे. मग हे सगळे मतदार तुमचे तुम्हाला काय म्हणतील? भाजपचा जो हिंदुत्ववादी मतदार भाजपनी तयार करून ठेवलेला आहे त्याच्यावर तुम्ही किती टीका करा. तुम्हाला मी अजून एक यांचं ढोंग कसं आहे ते सांगतो. 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपला जी मिळालेली मतं होती त्याच्यापेक्षा 2024च्या याच्यामध्ये 70 लाख मतं जास्त आहेत. जागा भले कमी हो, ते आपल्याकडचा तो लोकशाहीचा दोष आहे. त्यांना मिळालेला पाठिंबा त्यांनी कायम ठेवत 70 लाखाची वाढ करून दाखवलेली आहे. तुमचं काय तुम्ही सांगा ना. सातत्याने भारतीय जनता पक्ष 2009, 2014, 2019 आणि 2024 सलग चौथी निवडणुकीत त्यांच्या मतामध्ये वाढ झालेली आहे. जागेत तर वाढ झाली, कमी झाल्या, परत वाढ होऊ शकेल, ते सगळं आपल्याकडचा गणिताचा खेळ आहे. त्यांनाच एकेकाळी 2014ला ज्याचा फायदा झाला होता की 31% मतं, जागा मात्र 282 होत्या. आता 37% जवळपास मते, जागा मात्र 240. त्याच्यामुळे हा दोष आहे, तो कधी कोणाला फायदा होतो कधी तोटा होतो, पण एका मर्यादेपर्यंतच. मूळ तुमचं असतं की तुम्ही तुमचा पाया वाढवत जाणे.
त्या पद्धतीनं भारतीय जनता पक्ष सलग 2009 पासून आपल्या 2009च नाही आधीपासूनही मोजा तुम्ही सातत्यानं त्यांच्या मतांच्या टक्केवारीमध्ये वाढ होत गेलेली आहे किंवा स्थिरता तरी आहे. याच्या नेमकं उलट हे विरोधी पक्ष कुठल्याच मुद्द्यावरती ठामपणे समोर उभे राहत नाहीत. भ्रष्टाचाराचा मुद्दा तुम्हीच उपस्थित केला होता, तुम्हीच शीला दीक्षित यांचा राजीनामा मागितला होता, तुम्हीच आंदोलन केलं होतं, देशभर भ्रष्टाचाराच्या वरती गोंधळ माजून टाकला होता. तेच आम आदमी पक्षाचे नेते अरविंद केजरीवाल भ्रष्टाचाराच्याच प्रकरणात तुरुंगात आहेत आणि आता जामिनावर सुटलेले आहेत आणि आव असा आणतात की सत्याचा विजय झाला. हे सगळे विरोधी पक्ष वारंवार त्यांना मिळालेली संधी, आताही सगळ्यात जास्त संख्येनं लोकसभेमध्ये विरोधी पक्ष निवडून आलेला असताना मिळालेली संधी हे गमावताना दिसत आहेत. आताही हरियाणाच्या निवडणुकीमध्ये विशेषतः सगळ्यांनी एकजुटीनं जर उभं राहिले असते तर त्यांच्या मतदारांमध्ये काही चांगला संदेश गेला असता. तसं तर होतच नाही, निवडणुकीत निकाल का लागेल ती गोष्ट वेगळी, पण तुम्ही तुमच्या मतदारांचाच विश्वास गमावत आहात हे त्याच्यातून दिसत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.